मित्रांनो नमस्कार. मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक. मित्रांनो, आज खरा तर मला हवामान अंदाज सांगायचा नव्हता, परंतु महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीच्या पावसावर थोडीशी नवीन अपडेट आपल्याला मी देऊ इच्छितो आणि मोठा अभूतपूर्व बदल निसर्गामध्ये झालेला आहे. कदाचित हा निसर्गाचा चमत्कार सुद्धा असू शकतो, त्यामुळं आपण आज हवामान अंदाज सांगणार आहोत. मित्रांनो, सातत्याने आपण बंगालच्या उपसागरावरील लो प्रेशर सिस्टीमचा मागोवा घेतलेला आहे आणि निश्चितच सुरुवातीला या लो प्रेशर सिस्टीमचे आपण दोन मार्ग सांगितले होते. एक ही मॉडेलकडून आपल्याला ज्या पद्धतीने सिग्नल मिळत होते ही लो प्रेशर सिस्टीम उत्तरेकडे जाईल, गंगे मैदानामध्ये जाईल असा एक अंदाज मॉडेलकडून येत होता आणि दुसरा ती महाराष्ट्रातून गुजरातला जाईल हा एक अंदाज होता. तर मित्रांनो, तिना सध्या तरी जो आपला मार्ग आहे महाराष्ट्र हा निवडलेला आहे, कारण ती विशाखापट्टणम जवळ, ती पूर्वी भुवनेश्वर जवळ तयार होणार होती, ती अगदी दक्षिणेकडे खाली तयार झालेली आहे. विशाखापट्टणम आंध्र प्रदेश किनारपट्टीजवळ अगदी 25 तारखेला ती विकसित होत आहे. आणि मित्रांनो, 26 तारखेपासून या प्रणालीचा इफेक्ट आपल्याला महाराष्ट्रावर दिसून येणार आहे. तो कुठे कुठे दिसून येईल, कसा येईल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपले मित्रपरिवार याच्यात जोडा. मित्रांनो, आम्ही फक्त तुम्हाला एकच दान मागतो, तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपलं चॅनल हे नवीन आहे, शिवाय आपण बेसिक अंदाज देतो. कुठेही आपण इतरत्र तंत्रज्ञानाचा वापर न करता जे आपल्याकडे अवेलेबल आहे त्याचा अंदाज देण्याचा आपण सातत्याने प्रयत्न करत असतो. निश्चित तुमच्यासाठी हा अंदाजा दिलासादायक आहे, लक्षात घ्या. मित्रांनो, 25 तारखेला बंगालच्या उपसागरावर लो प्रेशर सिस्टीम बनणार आहे आणि तिचा परिणाम हा 26 तारखेला पूर्व विदर्भ, म्हणजे उदाहरणार्थ त्याला नागपूर विभाग म्हणू, या नागपूर विभागामध्ये 26 तारखेपासून 25 तारखेपासूनच काही प्रमाणात दिसायला लागणार आहे. 26 तारखेला मित्रांनो ही लो प्रेशर सिस्टीम खऱ्या अर्थानं हिचा अटॅक आणि परिणाम जर कुठे असेल तो दक्षिणेकडील भागात, पुणे विभागात राहणार आहे. परत एकदा मित्रांनो, सोलापूर जो भाग आहे या सोलापूर भागामध्ये या प्रणालीचा जबरदस्त इफेक्ट राहणार आहे. मित्रांनो, आंध्र, तेलंगणा, कर्नाटकला लागून असणारा जो भाग आहे महाराष्ट्राचा, या भागात ही प्रणाली जबरदस्त परिणाम करण्याची शक्यता तयार झाली आहे. विशेषतः कोल्हापूर असेल, सांगली असेल, सातारा असेल, हे सर्व दक्षिणेकडील जिल्हे जे आहेत महाराष्ट्राचे त्यावरती इफेक्ट करणार आहे. त्यानंतर मुंबई इफेक्ट करणार आहे. घाटावर ही प्रणाली जबरदस्त इफेक्ट करणार आहे. आणि मित्रांनो, पूर परिस्थिती, फार पूर परिस्थिती मराठवाड्यात होणार नाही. मराठवाड्यासाठी दिलासादायक अंदाज आहे, उत्तर महाराष्ट्रासाठी दिलासादायक अंदाज आहे हा, कारण या प्रणालीचा परिणाम परत एकदा दक्षिणेकडील भागामध्ये राज्याच्या निर्माण होत आहे, तसे मॉडेलकडून काही आपल्याला संकेत मिळालेले आहेत. आणि ही प्रणाली मित्रांनो दक्षिण भागाकडं होत असल्या कारणानं दीर्घकाळ दक्षिणेमध्ये, अंतर्गत कर्नाटकमध्ये या भागात पाऊस नाही, त्यामुळे त्या भागाकडे ही खेचले जाणार आहे. आणि साधारणतः <clears throat> Solapur जिल्हा याच्यात प्रभावित असणार आहे, कोल्हापूर आहे, सांगली आहे, त्यानंतर संपूर्ण पश्चिम घाट आहे आणि मुंबई सुद्धा प्रभावित करणार आहे. नाशिकचा पश्चिम भाग या प्रणालीमुळे प्रभावित होणार आहे. मित्रांनो, खरोखरच दिलासादायक अंदाज आहे. जो उत्तरेकडील भाग आहे राज्याचा, यामध्ये नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव आहे, या भागात या प्रणालीमुळे पाऊस राहणार आहे नाही असं नाही, परंतु जो आपण मुसळधार पाऊस किंवा अलीकडच्या काळात ढगफुटी शब्द कॉमनच करून टाकलाय. मित्रांनो, ढगफुटी ही कुठेही होत नसते, ढगफुटी सदृश्य पाऊस असतो. याचा अर्थ ढगफुटी नाही. ढगफुटी आणि ढगफुटी सदृश्य पाऊस यामध्ये खूप मोठी तफावत आहे. ढगफुटी ही पर्वतीय प्रदेशात शक्यतो घडणारी घटना आहे. तर कृपा करून ढगफुटीसारखे शब्द प्रयोग वापरून तुम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना घाबरू नका. यामध्ये मुसळधार पाऊस, अतिमुसळधार पाऊस, जोरदार पाऊस, अतिजोरदार पाऊस असे शब्द प्रयोग जर केले तर निश्चितच शेतकऱ्यांना त्याचा एक अंदाजा येऊन जातो आणि कसा पाऊस पडेल याची कल्पना सुद्धा येते. असो, या पट्ट्यामध्ये मित्रांनो पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. पाऊस होणार नाही असं नाही, कमी राहणार आहे. अगदी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता उत्तरेकडील राज्यामध्ये, राज्याच्या उत्तरेकडील जिल्ह्यामध्ये होत आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, बीड आहे, त्यानंतर लातूर, धाराशिवकडे थोडंसं प्रमाण जास्त राहील. त्यानंतर पूर्व मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, परभणी या भागात थोडंसं प्रमाण जास्त राहील. परंतु पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरचा भाग, जालना जिल्ह्याचा उत्तर भाग, त्यानंतर नंदुरबार, धुळे या जिल्ह्यांचा भाग, पश्चिम महाराष्ट्र, सॉरी पश्चिम विदर्भ, या विदर्भात सुद्धा या सिस्टीमचा परिणाम थोडासा कमीच राहणार आहे. फार परिणाम या प्रणालीचा होत नाही, जे सध्या घाबरलं जात आहे. ठीक आहे, पाऊस आहे, प्रणाली येणार आहे, पण ज्याला आपण काही लोक तर महाप्रलय शब्द वापरतात. महाप्रलय मित्रांनो हा पृथ्वीवर फक्त एकदाच झालेला आहे आणि तो साधारणतः 25 कोटी वर्षापूर्वी झालेला आहे. आणि महाप्रलयामध्ये जवळपास 90% जीवसृष्टी पृथ्वीवरली नष्ट होत असते. असं कधी नसतं. महाप्रलय, जलप्रलय, निश्चित पाऊस आहे. सांगली सातारा विभागामध्ये या प्रणालीचा परिणाम जास्त राहणार आहे. त्यामुळं पंचगंगा नदी परत एकदा धोक्याची पातळी ओलांडू शकते. गोदावरी नदीला सुद्धा घाटावर पाऊस पडल्यामुळे महापूर येऊ शकतो, पूर येऊ शकतो. त्यानंतर भीमा नदी आहे, ज्या ठिकाणी भीमाशंकर आहे त्या भागात पाऊस पडेल. मित्रांनो, घाटात पाऊस कमी असल्यामुळं ही प्रणाली शक्यतो घाटाकडे प्रभावित राहणार आहे. आणि मला चांगलं सध्या मॉडेलकडून मिळालेली माहिती, अंतर्गत महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात याचा प्रभाव थोडासा नाही, बऱ्यापैकी कमी होत आहे. हा एक दिलासादायक अंदाज आहे. धन्यवाद. नमस्कार.